चालत्या दुचाकीवरून खाली पडून महिला गंभीर जखमी. नवापूर खांडबारा नंदुरबार रस्त्यावर वाटवी गावापुढे धावत्या दुचाकीवरून अचानक खाली पडल्याने गेंदुबाई नाईक हे गंभीररित्या जखमी झाल्याची घटना आज रात्री घडली आहे. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार नंदुरबारच्या दिशेने आज रात्री 8 वाजेच्या सुमारास गेंदुबाई या आपल्या नातेवाईकांसोबत दुचाकीवर नंदुरबारच्या दिशेने जात असताना अचानक चालत्या दुचाकी मोटरसायकलवरून खाली पडून गंभीर जखमी झाल्या होत्या. त्याचवेळी खांडबारा येथील याहामोगी दवाखान्यातील डॉक्टर रिजवान अन्सारी यांनी महिला गंभीर जखमी बघून ॲम्ब्युलन्सची वाट न बघता आपल्या दुचाकी मोटरसायकलवर खांडबारा ग्रामीण रुग्णालयात दाखल केले. सदर महिलेला डोक्याला आणि हातापायाला गंभीर दुखापत झाली असून खांडबारा ग्रामीण रुग्णालयात प्राथमिक उपचार करून पुढील उपचारासाठी नंदुरबार जिल्हा रुग्णालयात 108 रुग्णवाहिकेच्या माध्यमातून पाठवण्यात आले. Bureau report, Navapur Express News, Navapur.